Hello friends, welcome to Devashree Fashion and Lifestyle. तर आजच्या या ब्लाऊजची स्टार्टिंग करण्यासाठी सर्वात मी घेतलेला आहे कॅनव्हास आणि या कॅनव्हासचं मेजरमेंट मी बरोबर 12 इंच घेतलेला आहे. आपला गळा जो आहे तो 11 इंचाचा आहे आणि 12 इंचाचा जो आहे मी कॅनव्हास घेतला आहे. इथं गळा रुंदी टाकून घेतलेली आहे 2.5 इंच आणि त्यानंतर जे आहे इथे मी गळ्याची उंची टाकून घेत आहे. तर गळ्याची उंची जी आहे ती 11 इंच टाकून घेतली आहे आणि त्या जिथे आपण उंचीची खूण केली तिथपासून पुढे 3 इंच आपण टाकायचा आहे. त्यानंतर ही जी मार्किंग आपण करून घेतली आहे या मार्किंगला धरून प्रॉपर जो आहे व्यवस्थित बॉक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी हा बॉक्स जो आहे तो मार्किंग करून घेतलेला आहे आणि मार्किंग करून झाल्यानंतर इथे मी व्ही आकाराचा जो आहे गळाचा शेप जो आहे तो ड्रॉ करणार आहे. व्ही आकाराचा शेप ड्रॉ केल्यानंतर इथे मी जे आहे नेक्स्ट गळ्याची मार्किंग जी आहे ती कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर इथे मी एक घेतलेला आहे झाकण, एका बॉटल, छोट्याशा बॉटलचं जे आहे मी टोपण घेतलेलं आहे आणि त्या टोपणाच्या मदतीने जे आहे मी हाफ सर्कल जे आहे या व्ही आकाराच्या पुढे ड्रॉ करून घेत आहे. तर प्रॉपर एका सर्कलच्या पुढे आपल्याला हा दुसरा सर्कल ड्रॉ करायचा आहे. आता इथे मी व्ही आकार यासाठी ट्रेस करून घेतला आहे, आधी आखून घेतला आहे, ज्यामुळे आकार जो आहे तो थोडासा व्ही शेपमध्ये घ्यायचा होता मला आणि हा गळ्याचा जो आकार आहे तो प्रॉपर यावा यासाठी मी आधी व्ही आकार आखून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे जे आहे हाफ सर्कलचं मी मार्किंग करून घेतलं आहे. आता एखाद्या झाकणाची किंवा एखाद्या वस्तूची जर तुम्ही मदत घेतली हे ड्रॉइंग काढताना तर प्रॉपर आपले सगळे आकार जे आहेत ते एकसारखे येतात. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही वापरू शकता की एक झाकण किंवा एखादी वस्तू सेम मेजरमेंटची घेतली तर तुम्ही प्रॉपर जो आहे या गळ्याचा आकार एकसारखा मार्किंग करू शकता. त्यानंतर इथे एक्स्ट्राचा कॅनव्हास जो आहे तो मी कट करून घेतला आहे आणि आपले हे जे हाफ सर्कल आपण ड्रॉ केलेले होते ते सुद्धा मी इथे व्यवस्थितरित्या कट करून घेत आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित जो हाफ सर्कलचा जो आकार आहे तो प्रॉपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आतमध्ये एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करायचा नाही आहे. प्रॉपर जसा आपला आकार आहे तसाच आपल्याला हा कॅनव्हास जो आहे कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, व्हिडिओत तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आणि हळूहळू मी हे आकार जे आहे ते कट करून घेतलेले आहे. तर प्रॉपर जशी मार्किंग करून घेतली आहे तसेच आपल्याला हे हाफ सर्कल जे आहे ते कट करून घ्यायचे. तर इथे आपले हे पूर्ण आकार जे आहे ते कट करून घेतलेले आहेत मी. बघू शकता किती व्यवस्थितरित्या हे आकार आपल्याला कट झालेले दिसत आहेत.
आता इथे आपला कॅनव्हास कट करून झाल्यानंतर मी इथे अस्तराचं कापड घेतलेलं आहे आणि अस्तराच्या कपड्याची जी आहे गळ्याच्या ह्या कॅनव्हासच्या मापात मी कटिंग करून घेत आहे. आता कटिंग झाल्यानंतर मी यावर प्रॉपर जे आहे प्रेस करून घेणार आहे व्यवस्थितरित्या, जेणेकरून आपला हा कॅनव्हास जो आहे तो अस्तराला चिकटून जाईल. तर प्रेस करून झाल्यानंतर एक्स्ट्राचा जो राहिलेला कापड आहे तो मी व्यवस्थित मापात कट करून घेते आहे. अर्धा इंच जे आहे कपड्याचं आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे. अर्धा इंच जे आहे त्या आतमध्ये साईडला फोल्ड करायला, टिप मारायला आपल्याला कापड ठेवायचं आहे आणि बाकीचं एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे राहिलेलं कापड जे आहे ते आपल्याला असं आतल्या साईडला फोल्ड करून यावर टिप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रॉपर जो एक्स्ट्राचा कापड आपण ठेवला होता शिलाई टाकण्यासाठी तो आतल्या साईडला फोल्ड करून त्यावर टिप टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज तुम्ही चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे हा एक्स्ट्राचा कापड जो आहे आतल्या साईडला व्यवस्थितरित्या मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे बॅक पीस घ्यायचा आहे. पाठीचा भाग जो आहे तो मी व्यवस्थितरित्या अस्तर लावून स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर असा एकावर एक ठेवून जो आहे आपल्याला याच्या गळा रुंदीची जी की आपण अडीच टाकली होती तिथे नॉच टाकून घ्यायची आहे आणि सेंटरला सुद्धा आपल्याला नॉच टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून सेंटर आहे कुठे हे कळायसाठी. सेम आपल्याला ह्या कॅनव्हासवर सुद्धा सेंटरच्या साईडला नॉच टाकून घ्यायचा आहे आणि प्रॉपर जो आहे बॅकचा पार्ट त्यावर हा गळ्याचा पार्ट जो आहे तो एकावर एक ठेवून सेंटरवर आपल्याला सेंटर ठेवायचा आहे आणि गळा रुंदीवर सुद्धा कॅनव्हासचे दोघी पॉईंट व्यवस्थितरित्या घ्यायचे आहेत. तसंच जो आहे खालच्या साईडला मी चॉकनी मार्किंग करून घेतली होती, तर तिथे सुद्धा या कॅनव्हासच्या गळ्याचा सेंटरचा पॉईंट मी ठेवून इथे एक पिना लावून जे आहे व्यवस्थितरित्या सेट करून घेतला आहे. आता त्यानंतर इथे जे आहे आपल्याला या गळ्याच्या कापडावर म्हणजेच कॅनव्हासच्या पेपरवर शिलाई न घेता खालच्या साईडला शिलाई घ्यायची आहे. अगदी कॅनव्हासच्या कडेला आपल्याला ही टीप टाकून घ्यायची आहे. कॅनव्हासवर टीप टाकायची नाही आहे. याचं मेन कारण म्हणजे आपण प्रॉपर जो आकार दिलेला असतो तो जो असतो तो चुकतो जेव्हा तुम्ही कॅनव्हासवर शिलाई घेता, कारण कॅनव्हासवर आपल्याला अंदाजा नाही येत की तुमची शिलाई व्यवस्थितरित्या चालली आहे की नाही, जसा आपण आकार टाकला आहे त्या आकारामध्ये. तेच जर तुम्ही कॅनव्हासच्या खाली म्हणजे अगदी जवळ कॅनव्हास सोडून जर टीप टाकली तर तुम्ही जो आकार प्रॉपर कट केलेला असतो त्याच आकारावर आपली शिलाई येते आणि प्रॉपर तुमचं जे आकार तुम्ही व्यवस्थितरित्या टाकलेला असतो तो सेम आकार जो आहे ब्लाऊज रेडी झाल्यावर दिसतो. त्यामुळे हा एक पॉईंट लक्षात असू द्या की तुम्ही जेव्हाही कॅनव्हासचा गळा करत असाल त्यावेळेस तुम्ही प्रॉपर कॅनव्हासला लागून खालच्या साईडला टीप टाकायची आहे, कॅनव्हासवर अजिबात टीप यायला नको आपली.
तर इथे मी आता व्हिडिओची स्पीड जी आहे ती थोडी वाढवली आहे, कारण या गळ्यावर टीप टाकायला खूप वेळ लागला होता, कारण खूप आपल्याला हाफ सर्कलमध्ये जे आकार होता त्यावर टीप टाकून घ्यायची होती. तर तुम्ही अगदी व्यवस्थितरित्या स्लोमध्ये प्रॉपर शिलाई येईल अशा पद्धतीने टीप टाकून घ्या. तर इथे मी नंतर दाखवलेलं आहे, हे बघा की माझी टीप कशी आली आहे ते एकदा तुम्ही बघा. प्रॉपर जी आहे कॅनव्हासच्या खालती एकदम कडेला चिकटून जी आहे आपली टीप आलेली आहे. सेम आता बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता, मी बॅक साईडने सुद्धा इथे तुम्हाला दाखवलेलं आहे की शिलाई कशी आली आहे. तर इथे बॅक साईडने बघा प्रॉपर जो आहे आपला कोन जो आहे तो दिसत आहे, जो हाफ सर्कलचा इथे मी दिलेला आहे. तर अशीच व्यवस्थितरित्या तुम्ही टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची गळ्याची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर येईल. तर त्यानंतर इथे जे आहे आपण अर्धा इंच जे आहे मार्जिन ठेवायचं आहे आणि अर्धा इंच सोडून एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा व्हिडिओत मी दाखवलेलं आहे की मी कापड कशा पद्धतीने कट केलेलं आहे. प्रॉपर जे आहे हाफ सर्कलच्या आकारातच आपल्याला हे कापड कट करायचं आहे आणि हे कापड कट झाल्यानंतर आपल्याला इथे नॉचेस टाकायचे आहेत. तर हे नॉचेस टाकताना सुद्धा असे टाकायचे आहे की जेणेकरून आपली जी टीप आपण टाकलेली आहे ती टीप जराशीही कट व्हायला नको. प्रॉपर ते टीपपर्यंत सुद्धा आपला कट गेला पाहिजे, पण टीप कट पण नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तिथे कट टाकायचा आहे. तर इथे मी अगदी हळूवार व्यवस्थितरित्या जे आहे अर्धा इंच प्रॉपर मार्जिन राहील सगळीकडे अशा पद्धतीनेच हा व्यवस्थितरित्या कपडा जो आहे एक्स्ट्राचा तो कट करून घेतला आहे. तर हे बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकता. त्यानंतर इथे मी कट टाकून घेत आहे. तर प्रॉपर हे आपले कट जे आहेत व्यवस्थितरित्या शिलाई कट होणार नाही असे मी इथे कट टाकून घेतलेले आहेत. अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीचे व्हिडिओ जे आहे तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तर हे नॉच टाकल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थित बघा इथे दाखवते आहे की प्रॉपर कसे नॉच टाकायचे. तर इथं माझी शिलाईसुद्धा कट झाली नाही आहे आणि नॉचेससुद्धा पूर्ण एंडपर्यंत आपले बसले आहेत. त्यानंतर हा कॅनव्हास जो आहे तो पलटी करायचा आहे, म्हणजे आपला जो आतला भाग होता आपण टीप टाकून तयार केलेला तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे व्यवस्थितरित्या. तर इथे पूर्ण कापड जे आहे व्यवस्थितरित्या जे आहे बाहेर येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून जसा आपण आकार टाकला होता तो सेम आकार जो आहे तो गळ्याच्या आपल्या पाठीच्या भागावर तयार होईल, व्यवस्थित फिनिशिंग दिसेल यासाठी. तर इथे मी हे सगळे आकार जे आहे व्यवस्थितरित्या प्रॉपर बाहेरच्या साईडला ढकलून बाहेर काढून घेतलेत व्यवस्थित.
ठीक आहे, तर हे बघा इथे हा व्यवस्थित प्रॉपर आपला पूर्ण नेक जो आहे तो पलटी करून झालेला आहे. आता यावर जे आहे आधी अस्तराच्या साईडने मी प्रेस फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर मेन साईडने प्रेस फिरवून घ्यायची आहे. तर त्यानंतर बघा इथे फायनल लुक या ब्लाऊजचा जो आहे मी दाखवला आहे. पण किती प्रॉपर आपली इथे फिनिशिंग आलेली आहे. प्रत्येक आपला आकार जो आहे इथे हाफ सर्कलचा तो प्रॉपर दिसत आहे, अगदी व्यवस्थित अशी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. फायनली हा ब्लाऊज रेडी झाल्यावरचा एक व्हिडिओ मी एंडिंगला टाकत आहे, तर फिनिशिंग वगैरे प्रॉपर तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय.